किती आहेत?
साहेब 5 आहेत, 5,000.
10 ठरले होते ना? उरलेले 5 कोण तुझा बाप देणार?
साहेब 2-4 दिवसात देतो ना आणून.
कोणाला? आज शेवटचा दिवस आहे माझा या चौकीत. जो काही हिशोब असेल तो आजच्या आज कंप्लीट करायचा. जा, सगळे घेऊन ये जा. चल.
इन्स्पेक्टर.
या पत्रकार या. काय काम काढलंय?
वामन शिंदेच्या माणसाने भर बाजारात माझ्या बहिणीची साडी उतरून तिचा अपमान केलाय. त्याबद्दल त्याच्या आणि त्याच्या माणसाविरुद्ध तक्रार लिहून द्यायला आलो आहे.
काय वेड लागले काय? वामन शिंदेच्या माणसांविरुद्ध तक्रार?
वामन शिंदेच्या विरुद्ध तक्रार लिहून घेऊ नये असा मुख्यमंत्र्यांचा आदेश आहे का?
इन्स्पेक्टर कदम, तक्रार घेऊन तुम्ही लवकरच कारवाई करा.
ए, मला आदेश ऐकायची सवय ना, सांगून ठेवतो. वामन शिंदेंनी त्यांच्या आजोबांच्या स्मरणार्थ ही चौकी बांधून दिली आहे. त्यांच्या माणसांविरुद्ध तक्रार लिहून घेतल्यावर माझ्या डोक्यावरचं छप्पर नाही काढणार ते.
मला वाटतं तुम्ही तुमचं कर्तव्य विसरता आहात.
ही खाकी वर्दी अंगावर चढवताना घेतलेली शपथ विसरलात की काय?
हो, विसरलोय मी. काय, आज माझा या चौकीतला शेवटचा दिवस आहे. माझ्यानंतर जो नवीन ऑफिसर येईल ना, त्याला ऐकवा ही कर्तव्याची यादी आणि नोंदवा काय गुन्हा नोंदवायचा आहे तो त्याच्याकडे. उगाच जाता जाता मला कशाला धर्मसंकटात टाकताय? उलट आभार माना त्या वामन शिंदेचे. त्यांच्या माणसांनी तुमच्या बहिणीच्या अंगावरचे सगळे कपडे नाही उतरवले.
दादा!
ए, वामन शिंदेच्या माणसाच्या कॉलरला हात घातलायस. वामन शिंदे तुला जिवंत नाही सोडणार.
हात टाकण्याची सुरुवात वामन शिंदेच्या माणसापासून केली आहे. आता वामन शिंदेवर हात टाकून मी शेवट करेन. चला.
साहेब हे घ्या पैसे.
ठीक आहे, जा, तुझं काम होईल, जा.
कोण आहे?
<laughs>
भास्कर कदम, तुमच्या कर्तबगारीबद्दल खूप ऐकलं होतं, आज प्रत्यक्ष दर्शन झालं.
शेवटची कमाई मोजत होतो. यापुढे काय तुमचंच राज्य आहे, ऐश करो.
राज्य कायद्यात आहे कदम, काय द्यायचं किंवा काय घ्यायचं नाही, कळलं?
साहेब, हेड कॉन्स्टेबल पवार.
हां बोला.
खरं म्हणजे साहेब तुम्ही खूप पूर्वी यायला पाहिजे होता मलकापुरात.
नाही, अजूनही वेळ गेलेली नाही पवार. काय आहे, स्वच्छता मोहीम आपण कधीही राबवू शकतो.
एक काम करा, जरा कंप्लेंट वही घेऊन या.
तक्रार वही.
मला कदम यांच्या विरोधात कंप्लेंट नोंदवायची आहे. पोलीस स्टेशनमध्ये लाच घेतात म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
पवार, मी काय म्हणतो, या सगळ्याची काही गरज आहे का?
गुड.
साहेब,
अरे, एकही कंप्लेंट नाही. मलकापूरमध्ये काय रामराज्य आहे काय?
साहेब, चौकीत तक्रार करायला घरातून निघालेला माणूस अहो चौकीतच काय, या मलकापुरात पण पुन्हा दिसत नाही.
बरं, या कार्यक्रमाचे प्रायोजक कोण आहेत?
आमदार वामन शिंदे. साहेब, आता थोड्या वेळापूर्वीचीच गोष्ट बघा ना. अहो, आदर्श वाघे नावाच्या पत्रकाराच्या बहिणीची साडी भर बाजारात उतरवली. काय झालं? लोकांनी तमाशा पाहिला आणि गेले निघून. आदर्श साहेब आपल्या चौकीमध्ये मदत मागायला आले, पण इथं चौकीत त्या वामन शिंदेच्या विरोधात तक्रार लिहून घेतो कोण? एकदम.
पवार, मला आदर्श वागळेचा पत्ता हवाय.
वामनराव, ए वामनराव,
वामनराव!
रामजी, अरे या कुत्र्यांची हिंमत कशी झाली आपल्या घरात यायची?
काय साहेब? ए! तुझ्या माणसाने माझ्या बहिणीच्या भर बाजारात साडीला हात घातलाय.
कुणाच्या हिचे? छे, मला नाही खरं वाटत. त्याला तर रोज नवीन मॉडेल लागतं. हे तर 16 रुपये मिनिटवालं जुनं मॉडेल दिसतंय.
वामन शिंदे, तुला सोडणार नाही मी.
बाहेर काढ त्याला.
ए वामन शिंदे, अरे नाही सोडणार मी.
बघू नको आता. ए दामजी, शेड मध्ये पण कोणी विकत नाही घेतलं पाहिजे. ए, आजपासून तुझ्या आणि माझ्या नेटवर्कची लढाई सुरू. आता काळच ठरवेल कुणाचं नेटवर्क किती स्ट्रॉंग आहे ते. चल जा.
ए, तू मलकापूरच्या लोकांवर दहशत बसवली आहेस ना, त्याच लोकांच्या करवी तुझा अवतार नाही संपवला तर पत्रकार म्हणून लेखणी हातात घेणार नाही मी.